Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अयोध्यात अभिमंत्रित झालेल्या अक्षदा कलशाची धुळ्यात भव्य शोभायात्रा. येत्या 17 जानेवारीपासून अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात होणार असून 22 जानेवारीला या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेच्या वतीने कलश यात्रेचे आयोजन राज्यभरात करण्यात येत आहे. शनिवारी ही कलश यात्रा धुळ्यात दाखल झाली. यासोबतच भगवान राम यांचं प्रतिमेचं धुळे शहरात उत्साहात आगमन झाले. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आणि भाजपाच्या माध्यमातून धुळे शहरातून भगवान श्रीराम यांच्या अक्षदा कलशाचं शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, अनुप अग्रवाल, भिकन आप्पा वराळे, चेतन मंडोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शोभायात्रेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून झाली. यावेळी राम मंदिरापर्यंत ठिकठिकाणी यात्रेचे स्वागत करण्यात आले. या अक्षदा कलशाचं 21 जोडप्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले असून 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान या अक्षदांचे घरोघरी जाऊन जिल्ह्याभरात वाटप करण्यात येणार आहे. या शोभायात्रेत महिलांनी डोक्यावर अक्षदा कलश घेत जय श्रीरामचा जयघोष केला. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.